नमस्कार, मी अन्वी आणि हे माझी मंदिर आहे. लाईक करा, शेअर करा आणि लाईक करते, शेअर करते.
कारण की ती रात्री लेटपर्यंत फोन बघत असते, म्हणून ती लेट झोपते आणि लेट उठते. मग उठ उठ उठ. Good morning baby. उठू नको तुला का? तुला स्कूलला नाही जायचं? उठ उठ उठ, चल, मॉर्निंग झाली, उठ चल.
मॉर्निंग.
3 नाही वाजले बाबू, 10 वाजले. रात्री लवकर झोपायचं. झोपते बघा, तिला आता अजिबात उठायला होत नाहीये. तिच्या डोळ्यावर फुल्ली झोप आहे. झोपू दे तिला 5 मिनिटं, तोपर्यंत मी तिच्यासाठी काहीतरी नाश्ता बनवते. आवरायचं अजून सगळं काय आवरलं नाही.
नमस्कार, मी अन्वी आणि हे माझं मंदिर आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर मी आता अन्वीला घेऊन गार्डनला आलेली आहे. अन्वी नीट बस.
हाय.
काय झालं?
हात कापला ना.
सो तुम्ही प्लीज हा सर्वांनी व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही गेलेली आहे तिकडे खेळायला. अन्वी, तुला फ्लावर देऊ मी? हे घे तर, खाली ये. अन्वीसाठी छान फ्लावर काढलेला आहे मी. हे घे तर, लाव फुल लाव.
काय केलं? कसं पडलं? आता
म्हणजे अजून हवे.
अजून नाही भेटणार, नाही भेटणार.
प्लीज प्लीज.
अगं सापडणार नाही ते फूल. चल तिकडे बघूया, त्या झाडाला बघूया, चल तिकडच्या लास्ट वाल्या. काय टाकलंस तू? कसं पडलं ते फूल? गेली पळाली, तिला खेळायला आता जायचंय. मस्त थंडगार हवा चालू आहे आता. असं वाटतात की झाडं मस्तपैकी डान्स करतायत. पाऊस रात्री नाही पण नक्कीच आता येईल असं वाटतंय. वातावरण फुल्ली तसं झालंय, एकदम काळोख झालाय आणि थंड हवा पण चालू झालेली आहे. तसं पण आता थंडीचा सीझन पण चालू झालेला आहे, त्याच्यामुळे थंडी तर लागणारच. आणि बघूया काय करते ती. अन्वी खाली आहे का? नाही खाली आहे. नीट ये, नीट ये, खाली ये, ये खाली ये. अन्वी पडशील बघ, तुला घरी घेऊन जाणार हा. येतेस घरी? मग खाली ये पहिली. ये.
खाली ये, चल आता. काय आलं?
बोलो.
आपण घरी घेऊया, ठीक आहे?
तुला नाही घेणार.
हा, घेणार. अहो, त्यांचा बॉल आहे ना, तो कसं देतील तुला? बास्केटबॉल आपण नंतर खेळूया. अन्वी थांब. ए ये खाली. पडलीस तू? स्ट्रॉंग गर्ल आहेस. बघ, उलटा नको जाऊ अन्वी, तो येतोय ना म्हणून. हा, बसू दे. नको, तू नको बसू, इकडे ये अन्वी. अन्वी, कुठे जाते तू? नको, तू तिकडे मस्ती करते. त्या स्मॉल बेबीला जायला देत नाही, मुद्दाम मुद्दाम मध्ये मध्ये जाते.
आणि मी मला शिशोला जाऊ.
त्याची मम्मा ओरडते. सिसोला तिकडून कोण बसणार?
मी.
साईडला कोण नसल्यामुळे तिला वर गेले ती, खाली आता येताच येत नाहीये. पडशील, उतरू नको तसा.
So beautiful, so angry, yet looking like a wow.
तुझं खेळून झालं ना? खेळून झालं ना तुझं?
हा.
अन्वीचं खेळून झालेलं आहे, आता आम्ही घरी चाललोय रिटर्न.
आणि हा मी लुडो मामा घेऊन जाऊया आपण.
ठीक आहे.
आणि मावशी कपडे पॅकिंग करू दे. आणि मग माझ्या पण करेल माव. आणि मग इथे काळोखे लाईट लावायला.
डोर लॉक कर.